sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड ST आगारातील सुलभ शौचालयाचे काम संथगतीने सुरू होत असल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगरे यांनी.
परिवहन महामंडळाच्या देवगड आगारात पुनर्दुरुस्ती आणि पुनर्बांधणी इमारतीचं काम हे सुरू असून या कामाकरिता सुमारे 2 कोटी रुपयांचा निधी यापूर्वी प्राप्त झाला आणि त्याच अनुषंगाने देवगड आगारातील इमारत, बसस्थानकाची इमारत, अधिकारी वर्गांची, कर्मचारी वर्गांचे जे काय खोल्या आहेत त्या इमारतींची दुरुस्ती करण्याचं काम चालू आहे. आणि यातच सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवगड बस स्थानकावर असलेलं प्रसाधनगृहाचं काम देखील याच कालावधीत सुरू करण्यात आलं. देवगडमध्ये देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीत कुठल्याही पद्धतीचं सुलभ शौचालय प्रसाधनगृह हे उपलब्ध नसल्यामुळे वारंवार देवगड ST स्टँडवरील प्रसाधनगृहाचा वापर हा येथील स्थानिक व्यापारी, प्रवासी वर्ग, विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थिनी, शालेय शिक्षण सहली ज्या येतात ते या ठिकाणी तिचा वापर करतात. पण गेली 6 महिने हे जे प्रसाधनगृह आहे हे पूर्णपणे दुरुस्तीच्या नावाखाली बंद असल्यामुळे आणि त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून मोबाईल प्रसाधनगृहाची उभारणी करण्यात आली, परंतु ते अद्ययावत नसल्यामुळे अनेक महिलांची व प्रवासी वर्गाची गैरसोय होत आहे. आपण या ठिकाणी आता पाहू शकतो की या ठिकाणी या प्रसाधनगृहाच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. गेल्या 6 महिन्यात या प्रसाधनगृहाच्या दुरुस्तीचं काम अतिशय धीम्या गतीने होत असताना येथील स्थानिक व्यापारी वर्ग व प्रवासी मित्रांच्या वतीनं आगार व्यवस्थापकांची भेट घेऊन तत्कालीन विभाग नियंत्रक यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली होती आणि त्यावेळी तत्कालीन विभाग नियंत्रक यांनी सदर प्रसाधनगृहाचं काम गणपतीपूर्वी पूर्ण करण्याचे आश्वासन दिलं होतं. पण आजच्या घडीला गणपती उत्सव येऊन गेला, दिवाळी येऊन गेली, दसरा येऊन गेला आणि आता ख्रिसमसचा सण आला आहे. पर्यटक मोठ्या प्रमाणात देवगडमध्ये दाखल होत आहेत. शालेय शिक्षण सहली देखील या मोठ्या प्रमाणात येत असताना बस स्थानकावरील प्रवासी वर्गाबरोबरच या ठिकाणी येणाऱ्या सहली व पर्यटकांची गैरसोय प्रसाधनगृहामुळे होत आहे. याकडे विभागीय कार्यालयाने तात्काळ लक्ष देऊन या प्रसाधनगृहाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी प्रवासी वर्गातून आणि स्थानिक व्यापारी, रिक्षा व्यावसायिक व नागरिकांमधून होत आहे. या अनुषंगाने आपण येथील स्थानिक प्रवासी वर्ग यांच्याशी हितगुज साधणार आहोत. काका, या ठिकाणी प्रसाधनगृह बंद आहे आणि जी काही पर्यायी व्यवस्था केली आहे याबद्दल आपण काय सांगाल?
हॅलो, लवकरात लवकर प्रसाधनगृह चालू करावं हीच माझी इच्छा आहे.
ते भारी पडतं हा वयाच्या मानाने, त्यावेळेला जरा लवकरात लवकर करावं.
याचं काम धीम्या गतीने चालू आहे आणि कशा पद्धतीने गैरसोय होते, काय सांगाल आपण?
व्हायला पाहिजे होतं, याच्या आधी व्हायला पाहिजे होतं. आता पर्यटक वाढलेले आहेत आणि आता भरपूर लोकांची गर्दी आहे, गैरसोय होत आहे, एवढेच बोल.
आणि महिला भगिनी देखील या ठिकाणी आहेत. आपण ताई काय सांगाल की बाबा हे प्रसाधनगृहाचं काम जे रखडलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
ते लवकरात लवकर व्हावे, कारण शालेय विद्यार्थिनी, STला येणाऱ्या महिला कामगार वर्ग ज्या बाहेरच्या आहेत त्या, परत इतर पर्यटक महिला ज्या येतात त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. इतर आपल्याकडेही प्रायव्हेट जसे बाहेर आहेत बाथरूम वगैरे तशी सोय नसल्यामुळे काहीच त्यांना दुसरा चान्स नाही. त्यामुळे हे काम लवकरात लवकर व्हावं आणि आपले देवगडचे म्हणजे महिलांना एक येण्याचा असं हे मिळावं आधार बाथरूमचा वगैरे सोयीचा.
महिला वर्गांची होणारी जी कुचंबणा आहे आणि होणारी गैरसोय ही खरोखरच वस्तुस्थिती या ठिकाणी महिला भगिनींनी मांडलेली आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी आग्रही मागणी करण्यात आली असून विभागीय कार्यालयाने याकडे तातडीने लक्ष देऊन येत्या ख्रिसमस पूर्वी हे काम पूर्ण व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.